जे होतं ते चांगल्यासाठी होतं. काय अधिकारी होऊन तुम्ही
नाही.
अख्खा देश ओळखतोय तुम्हाला आता.
नाही नाही, ते झालंय.
बरोबर, ते बाज का घ्या नाड्याला बाजूला. बस हं? बस काय.
त्यातली लोक आहेत ना, पहिलं काय होतं आपला बघा, दुष्काळी बेल्ट सगळा मुंबईला जायचा.
हो.
अजून आपल्या मुलांचा तो टेक्निकल एज्युकेशन ज्यांनी ज्यांनी घेतलं आहे, म्हणजे इंजिनिअरिंगचा असो, डिप्लोमा असो किंवा अजून कुठलं ॲग्रिकल्चरशी संबंधित असो, ती लोक महाराष्ट्राच्या, मुंबईच्या बाहेरचा विचारच करत नाही.
हम्म.
आज भारताच्या बाहेर एवढ्या देशामध्ये स्कोप आहे तुम्हाला, एवढा प्रचंड स्कोप आहे.
खूप आहे, होय होय.
हरियाणा, पंजाब, दिल्ली परिसर, तिथला एकही तरुण त्यांच्या राज्यात नाही आहे. तो ऑस्ट्रेलिया, कॅनडा, US, UAE सगळीकडं तिकडं गेले. आणि कशासाठी? हे सगळं गोट फार्मिंग आणि तुमचं डेअरी आणि तुमचं हे गाईच्या ह्याच्यात ऑस्ट्रेलियामध्ये तर ऑफर केले जातात आणि रोज विमानाच्या विमानं भरून जातात.
हम्म, हम्म.
अजून आपल्या तरुणानं तो विचारच केलेला नाही की आपल्याला बाहेर जायचं आहे.
आपल्याकडे काय आहे, म्हणजे नॉलेज म्हणजे काय म्हणतो आपण, ज्ञानालाच मर्यादा आहे असं म्हणलं तर चालेल, त्याच्या पुढे जायचंच नाही आपल्याला.
<laughs> मर्यादा आहे, मर्यादा आहे. आणि अवघड काहीच नाहीये. पहिलं बघा, सकाळी निघायचे, संध्याकाळी व्हायचे त्यांना मुंबईला पोचायला, किंवा संध्याकाळी बसायचे इथून सकाळी पोचायचे मुंबईत.
सकाळी पोहोचायचे.
तेवढाच वेळ लागतोय बाहेर देशात जायला.
आपल्याकडे फक्त एक दोन तीन गोष्टीच आहे. नोकरी असावी, लग्न असावं, लग्न करावं, बायको चांगली असावी, चांगला बंगला असावा, एक गाडी असावी
असावं आणि घराजवळ असावं, बस.
बस, त्याच्यावर
त्याच्या पलीकडे काहीच नाही.
आणि 10-5 लाखाचं पॅकेज असावं,
विचारच नाही.
बस बस.
बस. याच्या पलीकडे बस, हा एवढंच आहे, बाकी काय नाही.
आणि जवळच्या जवळ सगळी सोय असावी. <laughs>
म्हणजे याच्या पलीकडे थिंकिंग हे नाही, ब्रॉड माइंड नाही फक्त असं.
हम्म,
त्या कॅनडामध्ये तर वेटरनरी डॉक्टरांचा एवढा मोठा व्हॅक्युम आहे.
हम्म.
पण आता ते आपल्या लोकांचा तो तिकडचा विचारच करत नाही.
कॅनडात निम्मा पंजाब कॅनडातच आहे ना आता.
अरे अहो, विमानं, अख्खी विमानं भरतात त्या कॅनडामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, चौका चौकामध्ये आता ते ढाबा, पानटपरी, अजून काय अजून काय, म्हणजे आपल्याकडची कल्चर तिथं आता निर्माण व्हायला लागले.
आपले झाले, तयार झाले झाले.
मग अजून आपणच बाहेर पडलो नाही, तर आपल्याला एवढा स्कोप आहे.
येस.
आणि आता यंग जनरेशन आपल्याकडे जेवढी आहे तेवढी कोणाकडेच नाही.
येस. आणि आपल्या मुलांमध्ये क्षमता आहे, पण
क्षमता प्रचंड आहे.
भरपूर नाही.
हां,
त्या छत्तीसगडची मुलं अगोदर JCBs आणि पोकलेनच्या ऑपरेटरीसाठी पूर्ण देशात फिरायची.
हम्म, हम्म.
आता ती इथं थांबत नाहीत, बाहेर देशात जातात.
बाहेर जाळे.
आउट ऑफ जात येते.
बाहेर देशात जातात JCB चालवायला आणि पोकलेन चालवायला ऑपरेटर सगळे छत्तीसगडमधले.
हम्म.
त्यांनी आता भारत बंद केलाय, बाहेर जातात सर. डॉलरमध्ये पैसे मिळतात आणि ते डॉलरमधले पैसे त्यांना जर सचोटीनं सेव्ह केले, इथं त्याची किंमत वाढते.
लाईफस्टाईल चांगली आहे.
येस.
भारतात आल्यावर किंमत वाढते.
किंमत वाढते.
किंमत वाढते.
मग ते या गोष्टीसाठी ते हां.
ते लाईफस्टाईल पण चांगली राहते ना.
आणि काय होतं, तिकडे गेले की वर्ष दोन वर्ष येत नाही ना इकडं, 2 वर्ष थांबतो.
येत नाही, येत नाही.
इथं जवळच्या जवळ असलं की फोन आला की थोडं काय झालं की निघून जातो माणूस.
सेविंग राहतेच, सेविंग राहतेच ते.
हो, तुम्हाला पहिल्यांदा ट्रेनिंगला नाशिक,
ट्रेनिंग नाशिक 11 महिन्याचं,
त्याचा अजून वेळ असेल, मार्चमध्ये येईल.
ते मार्चमध्ये येईल.
जॉईनिंगचा आता मार्चलाच येणार आहे का नाही?
आता आता आज आचारसंहिता लागेल, 2 महिन्यात राहील लोकल
हां, म्हणजे ट्रेनिंगला.
हम्म.
बॉडीचं इलेक्शन, सगळं प्रोसेस.
हो,
आज संध्याकाळी आहे ना ते पत्रकार परिषद.
पण आता तुम्हाला इकडे जॉईनिंग आहे म्हटलं तुम्हाला ड्युटी असणारच.
हां, त्यामुळं चालूच आहे.
हो
सर्व्हिस कंटिन्यू एक्सटेंडच होती पुढे.
हो,
आता जॉईनिंग कुठे दिली?
नाही नाही, लगेच नाही.
सध्या मी दुसऱ्या पोस्टवर आहे ना, सहाय्यक निबंधक आहे मी.
आता आत्ता नोकरी आहे ना एक त्यांची, मग त्यांचं पहिलं ट्रेनिंगची ऑर्डर निघेपर्यंत ते ती कंटिन्यू करणार.
आहेच की पहिले. हम्म. पहिले कंटिन्यूच राहणार.
कंटिन्यूच करणार.
हां, मग ती तिकडचं ट्रेनिंगची ऑर्डर निघाली की मग तुमचं इकडं आदल्या दिवशी.
एक आदल्या दिवशी रिलीव्ह रिलीव्ह व्हायचं.
पण आता लेटर द्यावं लागेल तुम्हाला रिली.
हो, रिलीव्हचं लेटर.
हां, मग ते तिथून
कारण ह्याचा फायदा होतोय की आता प्रोबेशन जस्टच माझं तिकडूनच कंप्लीट झालं ना, त्यामुळे सर्व्हिस खंडन आहे. मग हे 2 वर्ष झाल्यामुळे मग तिकडं प्रमोशन इन्क्रिमेंटला,
हां, तुम्हाला त्याचं तर प्रमोशनला फायदा होतो,
प्रमोशनला फायदा होतो.
इन्क्रिमेंट प्रमोशनला
इन्क्रीमेंटला, प्रमोशनला.
ते जस्ट 3 ऑक्टोबरलाच प्रोबेशन कंप्लीट झालं.
तुम्हाला एक पण इकडं शेवटी ट्रेनिंग आणि ते करावंच लागेल, कारण तुमची पोस्ट आता क्लास 1 पोस्ट असल्यामुळं आणि फील्ड वेगळं आहे.
हां, ट्रेनिंग करावंच लागतं इकडं, ट्रेनिंग करावंच लागतं.
येस.
आता तुम्हाला वर्दी आहे, त्यामुळे ते ट्रेनिंग घ्यावंच लागेल. फिजिकलसुद्धा असेल.
हो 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 नाही, फिजिकल नाही, ते डायरेक्ट ट्रेनिंगमध्ये जातात. इथं चाचणी नाही.
नाही नाही, चाचणी नाही, पण ट्रेनिंगमध्ये
मेडिकल तर अगोदर झालंय.
आता तुम्हाला
थोडं.
ट्रेनिंगला हार्डवर्क राहतं.
मेडिकल नसेल आता तुम्हाला ना?
झाली मेडिकल. आता MPSCने काय केलं, एक इंटरव्ह्यूच्या आधीच मेडिकल घेतात.
हां, ते आधी कसं कृषी झाली, तालुका कृषी अधिकारी दिलीच नाही.
ते कृषी अधिकारी झाले त्यांना ते दिलीच नाही. 3 वेळा ट्रेनिंग गेलं, ट्रेनिंगच झाली नाही कंप्लीट, नाही दिली पोस्ट.
पण आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आता प्रत्येक क्षेत्रात झाली. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला ही टेस्ट द्यायचीच आहे, त्यामुळं मुलांनी थोडं चालतंय, आपण थोडा सत्कार करू.
येस.
खरं तर आज आम्ही माळशिरस तालुक्यातल्या गोरडवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामधील गोरड वस्तीवरती, गोरड वस्तीच गोरडवाडीमध्ये रणजित गोरड आणि प्रदीप गोरड या बंधूंनी MPSC through एकजण DYSP झालेले आहेत, तर एकजण टॅक्स इन्स्पेक्टर झालेले आहेत. आणि एकदम ग्रामीण पार्श्वभूमी असलेले, एकदम प्रतिकूल परिस्थितीमधून शिक्षण घेऊन MPSC through अधिकारी पदावरती जाणं हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सरळ सेवेमार्फत, सरळ सेवेमध्ये स्पर्धा परीक्षेद्वारे येऊ पाहणाऱ्या सर्व होतकरू विद्यार्थ्यांना या दोन्ही बंधूंचा आदर्श घ्यावा तेवढा कमी आहे. आणि आपण जर सचोटीनं, चिकाटीनं जर अभ्यास केला आणि एक दोन वर्ष डिवोशननं जर अभ्यास केला, तर आपण मुलकी सेवेमध्ये जाऊन सर्वसामान्य माणसाच्या सेवेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. याचं मूर्तिमंत उदाहरण या दोन बंधूंचं आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही इथं आलेले आहोत. आज इथं डॉक्टर गोरड आहेत, दोन्ही अधिकाऱ्यांचे वडील आहेत, त्यांचा सत्कार केला आहे. आमच्या गोरडवाडीचे सर्व नागरिक इथं उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या दोन्ही बंधूंचं हे जे यश आहे, हे प्रेरणादायी यश आहे. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी UPSCचा निकाल लागल्यानंतर बिरुदेव ढोणे यांनी ज्या पद्धतीनं यश मिळवलं, तशाच आशयाचं आमच्या या माळशिरस तालुक्यातल्या गोरडवाडीवरच्या या दोन्ही बंधूंचं यश आहे. त्यांच्या पुढील कारकिर्दीस हार्दिक अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या शोषित, वंचित, पीडित घटकांना हे आपली सेवा बजावत असताना एक आपुलकीनं, एक अफर्मेटिव्ह ॲक्शन म्हणून सकारात्मक दृष्टिकोनातून सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी हे नेहमी कार्य करत राहतील, कारण ते तशा परिस्थितीमधून आलेले आहेत, तशा लोकांचं प्रतिनिधित्व ते करतात. प्रशासनामध्ये गेल्यानंतर ते निश्चित या सर्वसामान्य माणसांच्या हिताचं काम करतील, अशा मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.